नमस्कार, Bhavatal व्हिडिओजमध्ये आपलं स्वागत. मी अभिजित घोरपडे. मी आत्ता आलेलो आहे भंडारदऱ्याच्या परिसरात. भंडारदऱ्याच्या जवळ उडदावणे नावाचं गाव आहे. तिथं भवतालचा नेचर कॅम्प असतो, त्या ठिकाणी आलेलो आहे. या नेचर कॅम्पच्या निमित्ताने अनेक गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळतात. तर त्याच्यातल्या एका अतिशय महत्त्वाच्या गोष्टीबद्दल तुमच्याशी बोलायचं आहे, ते आपण बोलूच यात, पण हा थोडासा परिसर पाहूयात. मी हा व्ह्यू बदलतो म्हणजे आपल्याला नेमकं कुठं आपण आलेलो याचा अंदाज येईल. तुम्हाला दिसत असेल या डोंगर रांगात चहूबाजूने डोंगरांनी वेढलेला हा भाग, चारही बाजूंनी इथं डोंगर पाहायला मिळतात आणि त्याच्या मधोमध असलेली कॅम्पसाईट. इथे एक छोटासा जलाशयसुद्धा आहे, त्याच्यामुळं याच्या सौंदर्यात खूपच भर पडते. आणि इथं अशा प्रकारे टेंट लावून ही कॅम्पसाईट विकसित केलेली आहे. तर तुमच्याशी जे मला बोलायचं आहे त्या संदर्भात की हा सगळा इतका निसर्गरम्य परिसर असताना इथं जर तुम्ही पाहिलं तर इथं तुम्हाला काही झाडं दिसत आहेत आणि ही छाटलेली आहेत. कदाचित तुम्हाला वाटेल, कोणाला स्वाभाविकपणे पाहिलं तर वाटेल की इतक्या निसर्गरम्य परिसरात ह्या झाडांची छाटणी का बरं केलेली आहे, का छाटली असतील ही, ह्यांना व्यवस्थित टिकवायला नको का? फक्त हे एकच झाड नाही तर याच्या मागची जर सगळी झाडं तुम्ही पाहिलीत तर बरीचशी झाडं ही छाटलेली पाहायला मिळतात. पण हेच आपल्याला समजून घ्यायचं आहे की जे आपल्याला वरवर वाटतं आणि प्रत्यक्षात असतं त्याच्यामध्ये खूप तफावत असते. त्यामुळे ही छाटलेली झाडं म्हणजे निसर्गाची हानी हे कदाचित आपल्याला वाटू शकतं, पण त्याच्यामागं नेमकं काय कारण आहे, काय काय झालेलं आहे हे जर समजून घेतलं तर कदाचित आपल्याला वेगळी वस्तुस्थिती आपल्यासमोर येऊ शकते. इथं आपण ज्यांच्याकडं येतो ते श्रीयुत शांताराम गिरे आपल्यासोबत आहेत. नमस्कार.
नमस्कार.
आपल्याला या झाडाबद्दल समजून घ्यायचं आहे, हे नेमकी छाटणी का झाली, तर आपण तिकडे जवळ जाऊ आणि नेमकं काय काय कसं कसं आहे ते बघूयात.
हं, हं. हं, बरं.
या
<clears throat> आता हे सर आम्हाला ना,
हां, आता ही झाडं वरवर बघितलं तर लोकांना वाटेल की हे सगळं इतका निसर्गरम्य परिसर आहेत, पलीकडे डोंगर आहेत, झाडं आहेत सगळी, हे छाटलंय का?
हां, तर हे आम्हाला दरवर्षी पाला काढायला लागतो त्याचा.
हां, हे कशाचं झाड आहे आधी सांगा की.
हे झाड सादडा आहे, याला सादडा म्हणतात. ते सादडा आणि एक आईनं पण म्हणतात याला.
सादडा किंवा ऐन. हां हां,
हा आयना. तर याचा आम्हाला दरवर्षी राब काढायला लागतो आणि मग त्याची रोप तयार करायला लागतो.
बरं.
भा
राब काढायला लागतो म्हणजे काय?
म्हणजे त्याचा पाला काढायचा, त्याचा
बरं, सादड्याचा पाला काढायचा.
सादळाचा पाला काढायचा, एक त्याचा रोप बनवायचं, त्याच्यात भात पेरणी करायची आणि मग ते भात पेरणी केल्यानंतर मग ते भात पेरलं का ते उगवलं का आणि मग ते त्याचा लागवड तयार करायची.
हां, बरं, म्हणजे आता मला जे समजलं आहे ते मी सांगतो ते बरोबर आहे का सांगा. जेव्हा आपण भात लागवड करतो तेव्हा त्याच्या आधी रोपं करायला लागतात.
हो. हा, रोपा तयार करायला
रोपं करण्यासाठी आधी राब केला जातो.
राब केला जातो.
हां, राब करणं म्हणजे जमिनीवर काही पालापाचोळा, फांद्या छोट्या छोट्या टाकायच्या.
हा पाला पाच हा पसरायचा टाकायच्या आणि ते भाजायचे आणि मग ते भाजून घ्यायच्या आणि मग त्याच्या तयार करायचं, राब तयार करायचा.
हां, टाकायच्या आणि त्या भाजून घ्यायचा, त्याची राख होती. हां, आणि तो राब आणि त्याच्यावर आपण रोपं करून घेतो भाताची.
रोपं करून घेतो भाताचे आणि मग ते उपटून मग लागवड करतो.
हां, नंतर लागवड होते आणि त्या राब करण्यासाठी ह्याच्या काड्या, पानं, बारक्या फांद्या वापरतात.
हा, तोडायला लागतं, तोडायला हो वापरतात.
बरं, पण मग ते झालं भाताचा फायदा, म्हणजे भात चांगला येण्यासाठी ते झालं.
हो हो.
त्याचा ह्या झाडाला नुकसान आहे का फायदा आहे हे करण्याचा?
नाही, हे सर हे झाडाशी नुकसान नाही. म्हणजे हे झाडाला कसं आहे का एक फुटवा पण चांगला येतो आणि त्याचं आयुष्य असं वाढतं का ते असं एक रिठाळल्यासारखं नाही होत, म्हणजे कडकपणा नाही येत त्याला, लूसपणा येतं त्याला, एक तयारी म्हणजे त्याची चांगली येते त्याची त्या झाडाची. आणि जे झाडाची फांदी आपण जे तोडतो नाही ना, ती फांदीला किडा पडतो काही काय असे, म्हणजे त्याचा मर्या जातो, असा एक प्रकार आहे झाडाचा. आणि हे झाडाला असं आहे का हे झाडाला तर कवळ येणार, याची मोठाली पानं येणार, याला पाला पण मोठा येणार याचा, या झाडाचा.
बर
आणि जे आपण झाड राबतो नाही ना, तोडतो नाही ना ते झाड, तर ते झाड असं आहे का ते झाड म्हणजे त्याला बारीक पानं येणार, अशी त्याची एक सिस्टीम आहे.
बर, म्हणजे ही झाडं जर छाटली तर याची पानं मोठी येणार
हा, पाने मोठे येणार, म्हणजे आम्हाला याचा असा अंदाज येतो का त्याचा फुटवा पण एकदम मस्त येतो. आणि जे झाड आपण तोडतो नाही ना, ते झाडाला फुटवा नसतो,
नसतो. बर, म्हणजे हे हे तोडणं, छाटणं, ह्याच्या फांद्या छाटणं छोट्या छोट्या दरवर्षी, हे ह्या झाडाच्या दृष्टीने सुद्धा फायद्याचं आहे.
असं आहे ते. हो, फायदाच आहे.
त्यामुळे वरवर जरी कोणाला वाटलं की हे झाडं का छाटली आहेत, ह्याच्यामुळे हे झाड मरून जाईल का, तर उलटं ह्याचं आयुष्य वाढवण्यासाठी हे केलेलं आहे.
आता याला चार महिन्यात पाला येणार.
बरं
आता हिरवगार ते झाड चार महिन्यात क्लिअर होणार झाड परत.
बरं, आणि ह्या सादडा म्हणजे त्याला ऐन पण म्हणतात तुम्ही असं म्हणलात, हां, तर त्याचा काजव्यांशी पण काय संबंध आहे?
हा हा, ऐन पण म्हणतात, सादडा पण म्हणतात. काजवा त्याला जसा आपला जर झाडाला पालवा जास्ती जर आला तर काजवा पण चांगला तयारीत राहतो.
बरं, म्हणजे जो काजवा याच्यामध्ये पावसाळ्याच्या थोड्याशा आधी,
हो, म्हणजे त्याला पाला जास्त येतो आणि फुलं पण जास्त येते त्याला.
बरं, पावसाळ्याच्या आधी या भागात काजवे जे येतात ते काजवे चांगले यायचे असतील किंवा जास्त प्रमाणात जर काजवे इथं पा पाहायला मिळतील जेव्हा ह्याला चांगला फुटवा येईल, चांगली पालं येतील तेव्हा.
हो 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 हो. चांगला फुटवा येईल. आता चार महिन्यात हिरवगार होईल ते.
बर
आता त्याला पालवा भरपूर येईल त्याला.
बर बर, हां,
ते काही मरत नाही, त्याचं फक्त पाला काढल्या जातो, त्याला काही होत नाही झाडाला आणि त्याचे आयुष्य पण वाढतं असा माझा एक अंदाज आहे.
म्हणजे मी आता माझं माझं तर वय किती, आता पन्नास पंचावन्न माझं वय आहे.
हां
आता मी झाडं जे राबतो ते झाडं अजून एकदम शेमचे शेम आहेत आणि काही झाडं राबले नाही, ते झाडं तोडलेच नाही, तर ते झाडं काही मरून गेले, काही असे म्हणजे कुरतुडले झाले, त्याला तेजवा नाही राहिला.
हां बरं, त्याला तेज राहिलं नाही.
असं आहे ते झाड, तेज नाही राहिला, असा त्याचा एक प्रकार आहे.
बर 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 अच्छा,
म्हणजे अजून तुम्ही म्हणजे आता झाडं आहेत आमच्याकडे, ते झाडं पण आहेत, तुम्ही बघून घ्या हे झाडात किती फरक आहे आणि ते झाडात किती फरक आहे हे तुम्हाला लगेच लक्षात येईल.
बर,
असा हे पा आता तुम्ही नंतर तुम्ही आता काजव्याच्या सजनमध्ये या, हे झाडाचा आकार पहा आणि ते झाडाचा आकार पहा, तुम्हाला तेजी कंची दिसते चांगली आणि हे तेजी कंची दिसते चांगली, असं तुम्हाला लगेच अंदाज कळेल असं.
वा, बर, thank you thank you thank you खूप चांगली माहिती दिलीत.
हो, thank you sir. हो हो, thank you sir.
मित्रांनो, बऱ्याचदा आपल्या ज्या निसर्गाकडे बघण्याच्या संकल्पना असतात ह्या अर्ध्या मुर्द्या असतात. परिपूर्ण विचार करून आपण ह्या सगळ्या गोष्टी बघतोच असं नाही, पण निसर्ग जर समजून घ्यायचा असेल, त्याच्यातल्या छोट्या मोठ्या गोष्टी समजून घ्यायच्या असतील तर त्याच्या मुळाशी जावं लागतं. आणि आत्ता आपल्याला शांताराम गिरे यांनी जे सांगितलं की छाटणी करणं हे त्या झाडाच्या दृष्टीने किती महत्त्वाचं आहे आणि म्हणून ती छाटणी केली जाते. सादडा अर्थात ऐन याच्यावर काजवे हे मोठ्या प्रमाणात असतात. काजव्यांचं ते the host plant म्हणायला हरकत नाही. तर असा जो काजवा जो पावसाळ्याच्या थोडासा आधी येतो तो जर काजवा मोठ्या संख्येने हवा असेल तर हे झाडं व्यवस्थित मेंटेन करणं हे आवश्यक आहे. त्यामुळे हे जे समोर तुम्हाला दिसतंय ही छाटणी म्हणजे निसर्गाचं नुकसान नव्हे तर त्या झाडाला एक दीर्घ आयुष्य देण्याची माणसाने विकसित केलेली पद्धत आहे. Bhavatal व्हिडिओजमध्ये इथंच थांबूयात. Thank you.